नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchen मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. बाहेर मस्त पाऊस पडत आहे, त्यामुळे आज भजीचा बेत केला. ही भजी बघून तुम्हाला वाटत असेल की ही कांदा भजी आहे म्हणून, तर थांबा, ही कांदा भजी नाही तर बटाटा भजी आहे. बटाटा भजी तर आपण बनवतच असतो, पण म्हटलं की ही बटाटा भजी आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवूयात. ही बटाटा भजी एकदम कुरकुरीत, कमी तेलकट होते. चवीलाही ही भजी एकदम मस्त लागते. बनवायला एकदम सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही Tasty Kitchen ला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं पूर्णतः फ्री आहे, त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता या मस्त अशा कुरकुरीत रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेऊन त्याची साल काढून हे बटाटे मोठ्या किसणीने किसून पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. बटाटे किसल्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून झाल्यानंतर याला 10 मिनटं असंच ठेवायचं आहे. पाण्यात ठेवायचं आहे म्हणजे हे बटाटे थोडे कडक होतात आणि भजी कुरकुरीत होते. 10 मिनिटांनंतर किसलेल्या बटाट्यातील सगळं पाणी पिळून काढायचं आहे आणि हा किस आपल्याला दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. बटाट्याच्या किसातील सगळं पाणी पिळूनच काढून घ्या, म्हणजे यात जास्त पाण्याचा अंश राहणार नाही. नंतर यामध्ये उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक कांदा घेऊन तो उभा पातळ चिरून घेतलेला आहे. कांदा भजीसाठी आपण कांदा जसा चिरतो तसाच मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. कांदा न घालताही ही भजी तितकीच छान लागते. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंगपूड घालून घेते. आता इथे मी थोडं आलं, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या घेऊन याचं वाटण केलेलं आहे ते, त्याचबरोबर 1 चमचा अख्खे धने घेऊन ओबडधोबड चेचून घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीरही घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. असे धने थोडे क्रश करून घातले की भजीला खूप छान चव येते, त्यामुळे एकदा तरी भजी करताना असं थोडं धनं घालून नक्की ट्राय करा. त्याचबरोबर मिरचीचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा जो असा हातावर थोडा क्रश करून घालायचा आहे, ज्याने भजीला खूप छान चव येते. त्याचबरोबर 1 चमचा तिखट घालायचा आहे. आधी आपण मिरचीही घातलेली आहे, त्यामुळे अंदाज घेऊनच यामध्ये तिखट घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही भजी चवीला खूप छान लागते. याआधीही मी गाड्यावर मिळते तशी बटाटा भजीची रेसीपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तीही भजी तुम्ही नक्की करून बघा. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1.5 वाटी बेसन आणि 2 मोठे चमचे तांदूळ पीठ घालून घ्यायचं आहे. तांदूळ पिठाने ही भजी मस्त कुरकुरीत होते. बेसन आणि तांदूळ पीठ घालून झाल्यानंतर सुरुवातीला पाणी न घालता हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा आणि बटाट्यामध्ये जे मॉइश्चर आहे त्यामध्ये हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
अगदी गरज वाटली तर फक्त 2 ते 3 चमचेच पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ यामध्ये मिक्स करत असताना थोडं चोळून मिक्स करा, म्हणजे कांद्याला आणि बटाट्याला छान पाणी सुटेल आणि त्यामध्ये हे पीठ व्यवस्थित भिजलं जाईल. त्याचबरोबर यामध्ये वरून जास्तीचं पाणीही आपल्याला घालावं लागणार नाही. इथे मी हे पीठ भिजवण्याकरता अजिबात पाणी वापरलेलं नाही. तुम्हाला गरज वाटली तर फक्त 2 ते 3 चमचे पाणी घालून हे पीठ भिजवून घ्या. हे पीठ आपल्याला थोडं घटसर असंच भिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ थोडं सैलसर वाटत असेल तर यामध्ये बेसन वाढवायचं आहे आणि असं घटसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता ही भजी आपण बिना सोड्याची बनवणार आहोत, तर यामध्ये मी 2 चमचे गरम तेल घालून घेते आणि याला परत एकदा छान मिक्स करून घेते. हे मिश्रण थोडं सैलसर झालं असेल तर फक्त यामध्ये बेसनचंच प्रमाण वाढवा, तांदळाचं पिठाचं प्रमाण यामध्ये वाढवू नका. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. भजीसाठीच आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ही भजी तळायला घेऊया. त्याकरता मी गॅसवरती कढईत आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये कांदा भजी आपण जशी सुट्टी सुट्टी करून तेलात सोडतो त्याचप्रमाणे ही भजी सुट्टी सुट्टी करून तेलात सोडून घ्यायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही भजी आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. इतर भजींच्या तुलनेत ही भजी तळण्याकरता थोडा जास्त वेळ लागतो. ही भजी लवकर तळत नाहीत म्हणून गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर ही भजी आतपर्यंत व्यवस्थित तळली जाणार नाहीत. तसंच गॅसची फ्लेम लोही ठेवू नका, नाहीतर ही भजी खूप तेलकट होतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच ही भजी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. इथे माझी भजी मस्त अशी तळून झालेली आहे. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता ही तळलेली भजी मी काढून घेते आणि याच पद्धतीने राहिलेली सर्व भजी मी तळून घेणार आहे. कुरकुरीत बटाटा भजी आणि तळलेली मिरची, आहा मस्तच, किती मस्त दिसत आहे तुम्ही बघू शकता. बघूनच खावीशी वाटत आहे ना. एकदम कुरकुरीत अशी ही बटाटे भजी होते, त्याचबरोबर ती चवीलाही एकदम जबरदस्त अशी लागते. ही भजी अजिबात तेलकट होत नाही, तुम्ही बघू शकता. ही भजी बनवत असताना तुम्ही कांदा यामध्ये नाही घातला तरीही चालेल, तरीही ही भजी तितकीच चवीला छान लागते. ही अशी थोड्या वेगळ्या पद्धतीने बटाटा भजी तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका कुरकुरीत आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.